नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभेची निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे, त्याचमुळे राज्यात राजकीय वातावरण तापताना दिसत आहे. सर्वच पक्षाकडून विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली जात आहे. मागील काही दिवसापासून राज्यातील विविध मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांचे दौरे वाढले आहेत. या दौऱ्याच्या माध्यमातून मतदारसंघाचा आढावा घेत उमेदवाराची चाचपणी करण्यात येत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तसेच महाविकास आघाडी आणि महायुतीमधील पक्षामध्ये जागा वाटपासंदर्भात खलबेत सुरू आहे. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी प्रमुख लढत पाहायची शक्यता मानली जात आहे. अशात निवडणुकीच्या तोंडावर काही नेते पक्ष बदलण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर बोलताना rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक एक मोठं विधान केलंय. एका मोठ्या नेत्यांनी आपल्या पक्षात येण्याची इच्छा व्यक्त केली आहे, असं जयंत पाटील यांनी नाशिकमधील येवला मतदारसंघातील मेळाव्यात बोलताना म्हटलंय. दरम्यान जयंत पाटील यांच्याकडे इच्छा व्यक्त करणारा हा नेता कोण याबाबत राजकीय वर्तुळात मात्र चर्चेला उधाण आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखी नाही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.